डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये गुलाबी थंडी वाढली आहे. या थंडीच्या हंगामामध्ये पैठण येथील जायकवाडी धरणाच्या पाणथळावर हजारो किलोमीटरचा प्रवास करून विदेशी पाहुण्या पक्ष्यांचे आगमन झाले. परंतु दरवर्षी लाखोंच्या संख्येने येणाऱ्या विदेशी पक्ष्यांची संख्या यंदा मात्र बदलत्या वातावरणासह काही विविध कारणांमुळे घटल्याचं दिसून येत आहे. नोव्हेंबरमध्ये येणारे विदेशी पक्षी यंदा जवळपास 1.5 महिना उशिराने जायकवाडी परिसरामध्ये दाखल झालेत. पाहुयात.
जायकवाडीच्या 21,000 चौरस किलोमीटरच्या विस्तीर्ण परिसरात पक्ष्यांसाठी मुबलक अन्न असते. मात्र यंदा पावसाचे प्रमाण कमी असल्याने धरण पूर्ण क्षमतेने भरले नाही. त्यामुळे धरणाच्या मागील दलदलीच्या भागात पुरेसे खाद्य पक्ष्यांसाठी उपलब्ध नाही. यावर्षी जायकवाडी परिसरात फ्लेमिंगो, तलवार बदक, भुवई बदक, कुकरी गरुड, रंगीत करकोचे, तरांग बदक, चक्रवाक बदक, चक्रांग बदक, रोहित, पानघार, माळभिंगरी, कुरव, शिरवा सुरई, पिंटेल या पक्ष्यांचे आगमन झालेले दिसून येत आहे. परंतु यांची संख्या दरवर्षीपेक्षा यंदा कमी आहे.
जायकवाडी पक्षी अभयारण्यामध्ये दरवर्षी हिवाळ्यात हजारोंच्या संख्येने देशविदेशी स्थलांतरित पक्षी या ठिकाणी येत असतात. कारण हा प्रकल्प उथळ असल्यामुळे पानपक्ष्यांना आवश्यक असणारं जे खाद्य आहे, शैवाल असेल किंवा वेगवेगळ्या पान वनस्पती असतील, या खूप मोठ्या प्रमाणात जायकवाडीवरती असतात. त्यामुळे पक्ष्यांना मुबलक खाद्य या ठिकाणी उपलब्ध असतं. या सर्व स्थलांतरित पक्ष्यांमध्ये मुख्य आकर्षण असणारा रेड फ्लेमिंगो, ज्याला आपण रोहित किंवा अग्निपंख म्हणतो, हा मुख्य आकर्षण असतो. सर्व पक्षीप्रेमी, पक्षीतज्ज्ञ आणि पर्यटकसुद्धा आतुरतेने या पक्षाची वाट बघत असतात. यावर्षीसुद्धा जायकवाडीवरती कमी संख्येने काय असणार, परंतु अग्निपंख हे दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे इतरही काही स्थलांतरित पक्षी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सध्या जरी त्यांचं प्रमाण कमी असलं तरी येत्या काळामध्ये त्यांचं प्रमाण नक्की वाढेल, कारण यावर्षी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे परिसरातले जे लहान मोठे पाणवठे आहेत त्यामध्ये पाणीसाठा कमी आहे आणि ते लवकरच आटण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथलं पाणी संपलं की हे सर्वच पक्षी स्थलांतर करून जायकवाडीवरती आपल्याला दिसायला लागतील. त्यामुळे साधारणतः फेब्रुवारी मार्चमध्ये खूपच मोठ्या प्रमाणावरती जायकवाडीवरती यावर्षी स्थलांतरित पक्षी बघण्याची पर्वणी सर्व पक्षीप्रेमी, पक्षीतज्ञ यांना मिळण्याची शक्यता आहे.
Gautam Bankar, MCN news, Paithan.